सुरुवातीला बातमी राजकीय. शिवसेनेसोबत युतीचा विषय आता संपला, आता केवळ स्वबळावरच लढायला तयार राहा असं आवाहन मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसैनिकांना केलंय. दादरमधल्या शिवाजी मंदिर इथं काही वेळापूर्वीच मनसेचा कार्यकर्ता मेळावा पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. बाळासाहेबांच्या स्मारकाच्या नावाखाली महापौर बंगला ताब्यात घेण्याचा शिवसेनेचा डाव आहे अशी जहरी टीकाही त्यांनी केली. याशिवाय भाजपचं मुंबई तोडण्याचं षडयंत्र असल्याचा आरोपही त्यांनी केला. शिवसेनेवर टीका करताना, भाजपवर प्रहार करताना आणि कार्यकर्त्यांना आवाहन करताना मराठीच्या मुद्द्याबद्दल काय म्हणाले राज ठाकरे पाहूया.
आमच्याच लोकांना राज ठाकरेला झोडण्यात का आनंद मिळतो मला आजपर्यंत कळलेलं नाहीये. हे सगळे भ्रष्टाचारी वाटेल तसे वागणार, वाटेल तशी या शहरांची वाट लावणार आणि ज्याने प्रामाणिकपणे काम केलंय त्याला हे प्रश्न विचारत राहणार. तरी या सगळ्या गोष्टींनंतर मी तरीही विचार केला की जाऊ दे, चला हे बाजूला काढा. आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मुंबई वाचवणं, मुंबईतला मराठी माणूस वाचवणं. मुंबईतला मराठी माणूस हा राजा आहे या शहराचा, त्याला त्याच्यासाठी म्हणून मी हात पुढे केला. आज माझ्यासाठी हा विषय संपला. विषय पुढचा पैशाचा आहे ना, राज्यातली सत्ता सोडता येत नाही, केंद्रातल्या बाजूला होता येत नाही आणि त्याच्यासाठी म्हणून हे सगळे फक्त नाटकं आहेत. कल्याण डोंबिवलीला हाच प्रकार केला या दोघांनी, बाजूला झाले, भांडले, परत एकत्र आले. आताही तेच चालू आहे. त्याच्या मागे अनेक कारणं आहेत. बाजूला जरी झालेले असले तरी भाजपला आता दुखवायचं नाही, हा जो शिवसेनेचा उद्देश आहे ना, याची अनेक काही कारणं आहेत. त्याच्यामध्ये मागे मागे मध्ये पैशाची कारणं आहेतच आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बाळासाहेबांच्या नावाने मागितलेला स्मारकासाठीचा जागा, महापौर बंगला. ते फक्त बाळासाहेबांच्या नावाने फक्त मागितलं जातंय. डोक्यात आहे फक्त तो बंगला, ती जागा हवी आहे कायमस्वरूपी. उद्या जर फाटाफूट केली आणि जर समजा वेडेवाकडे आपण काही बोललो आणि भारतीय जनता पक्षाने समजा सांगितलं की देणार नाही, तर हे सगळं आतून मिळालेले आहेत एकमेकांना. मी हे तुम्हाला मुद्दामून सांगण्यासाठी आज इथे आलो की हे त्यांच्या मनात काय चालू आहे, यांना मराठी माणसाची मुंबई विमयशी कशाशी काही देणं घेणं नाही यांना. यातनं फक्त एकच गोष्ट होती, मला फक्त भारतीय जनता पक्षाच्या मनामधल्या ज्या गोष्टी चालू आहेत ना, आता हे म्हणतील उद्या नरेंद्र मोदींच्या तोंडून पण बोलायला लावतील की नाही असं काही आम्हाला तोडण्या बिडण्याचं आमचे काय, तोडणं म्हणजे काय केक आहे का तो उचलला आणि बाजूला केला, ती प्रोसेस असते, ती एक वेगळ्या प्रकारची पद्धत असते की ज्याच्यातनं हळूहळू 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 बाजूला करायचं आणि ब्युरोक्रेसीच्या हातामध्ये द्यायचं.
हे सगळे यांचे उद्योग सुरू आहेत. विषय असा आहे, संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला जी त्यांना जी होती ना त्रास झाला होता की मुंबई आम्हाला का नाही मिळाली, मुंबई महाराष्ट्राला मिळाली, हे त्यांच्या मनात अजूनही आहे, त्याच्या मागे लागलेले आहेत ते. आज महाराष्ट्रामधले, मुंबईमधले जे भारतीय जनता पक्षाचे जे मराठी कोणी नेते असतील त्यांना हे कळणार पण नाही, त्यांना माहितीही नसेल. हे सगळं मोदी आणि शहाच्या डोक्यातल्या या गोष्टी आहेत या.